नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या भाऊबीज आहे आणि भाऊबीज स्पेशल मस्त अशी आपण मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी कोणत्याही प्रकारे म्हणजे गॅस वगैरे वापरायची अजिबात गरज नाही आहे. इतक्या साध्या सिंपल पद्धतीने आपण मिठाई बनवणार आहोत. त्यासाठी काय घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे. त्याच्यानंतर चार पाच काजू घेतलेले आहेत अख्खे. त्यानंतर छोट्या अशा तीन चार वेलची घेतलेल्या आहेत, छान असा सुगंध सुटण्यासाठी अख्ख्या वेलच्या आहेत. त्याच्यानंतर थोडंसं केसर टाकायचं आहे, केसर ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. त्यानंतर छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि सगळं फिरवल्यानंतर मस्त असं आपण एका भांड्यामध्ये बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात एक पाऊण वाटी घेतलेला आहे डेसिकेटेड कोकोनट, ते मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी घेतलेलं आहे मिल्क पावडर, तेही मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि मस्त असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं एकजीव होईल दोन्ही मिश्रण. आणि आता तेही आपण जे बाउलमध्ये साखर वगैरे टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्येच आपण मिक्स करून टाकून घ्यायचं आहे, ओतून ठेवायचं आहे आणि साईडला ठेवूया ते. पुन्हा मिक्सरचा भांडा घेतलेला आहे तोच, त्याच्यामध्ये आता मी घेतलेले आहेत काजू आणि बदाम. दहा बारा काजू आहेत, दहा बारा का बदाम आहेत. छान असं ना थोडंसं जाडसर असं आपण त्याला वाटून घ्यायचं आहे, मिक्सरलाच वाटायचं आहे पण थोडंसं जाडसर हे करून घ्यायचं आहे वे मिक्सरला. आणि त्याच्यानंतर साईडला ठेवायचं आहे, कारण का ते आपण ना स्टफिंगसाठी वापरणार आहोत ड्रायफ्रूट्स त्याच्यासाठी. आणि ते आपण मिक्सरला लावून साईडला ठेवूया. आणि जे आता बाउलमध्ये आपण सगळं मिश्रण एकजीव केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं मिल्क. जे दूध आहे, हे दूध आहे जे मी गरम करून थंड केलेलं आहे, म्हणजे बॉईल मिल्क आहे आणि रूम टेम्परेचरवर असतो ना तेव्हा घेतलेलं आहे. आणि मिल्क टाकताना जास्त घाई करायची नाही, कारण काय ह्या मिठाईसाठी ना खूप जास्त दुधाची गरज लागत नाही. खरंच सांगते, खूप जास्त दुधाची गरज लागत नाही. मोजून छोटे ना तीन चार चमचे एवढंच लागेल दूध, पण आपण व्यवस्थित थोडंसं टाकल्यानंतर बघा मी कसं घट्टसर हे करत जाते ना, तशा पद्धतीने आपण मिक्स करत जायचं, नाहीतर ते खूप मग दूध लागलं ना ते पूर्ण चिकट चिकट पातळ पातळ होणार आणि व्यवस्थित जसं बाइंडिंग पाहिजे ना तसं येणार नाही. त्यानंतर छान असा गोळा तयार झाला की त्याच्यावर टाकायचं आहे तूप आणि तुपाने व्यवस्थित आपण इथे मळून घ्यायचं आहे. मस्त असं एक ते दोन मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे आणि मस्त त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खरंच खूप साधी सिंपल रेसिपी आहे, कुठेही गॅसचा वापर करता येत नाही, करायची गरजही नाही, इतकी साधी सिंपल रेसिपी आहे आणि जास्त वेळही लागत नाही बनवायला आणि खायला तर जबरदस्त लागते, खरंच टेस्टी लागते खूपच. आता इथे बघा मस्त असा गोळा तयार करून झालेला आहे. आता हा गोळा आपण साईडला ठेवायचा आहे आणि ह्याच बाउलमध्ये आपण जे सारण बनवायचं आहे, मधलं स्टफिंग बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी जे आपण ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू आणि बदाम जे मिक्स केले होते ना, मिक्सरला लावून घेतलेले आहे जाडसर. तुम्ही इथे बघा कुठे कुठे म्हणजे मी पल्स मोडवर थोडा फिरवून घेतलेला आहे, एकदम त्याची पावडर नाही केलेली आहे.
तुम्हाला पाहिजे तर पावडरही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ते छान असं मिक्सरमध्ये म्हणजे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे काजू बदाम. आणि जो आपण डो बनवला होता ना मिठाईसाठी त्यातला थोडासा गोळा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे ड्रायफ्रूट्समध्ये व्यवस्थित. लागला तर थोडासा अजून घेऊ शकता, कारण का हे स्टफिंगसाठी आपण वापरणार आहोत. आणि मी इथे ना बाकी सगळं टाकले, पण मी किशमिशही थोडंसं तुकडे करून ठेवले होते. म्हणजे एका किशमिशचे मोजून मोठे असेल तर आपण दोन चार तुकडे करू शकतात, एकदम छोटे असेल तर एक फक्त मधून तोडून घ्यायचं जेणेकरून त्याचं फ्लेवर येईल त्यासाठी. पण मी इथे आधी टाकायची विसरली होती, पण नंतर मी आता जसं आठवण झाली ना तसं मी टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता इथे मी फक्त जरा साईडलाच होते तरी विसरली होती मी. बघा मला आता आठवण झाली तसं मी घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित आपण पुन्हा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा स्वीटनेस ना खरंच खूप छान येतो किशमिशचा, मनुके जे असतात ना त्याच्यामुळे मी ॲड केलेले आहेत. ऑप्शनल आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर वापरू शकता, नाही वापरला तरीही चालेल, ऑप्शनल आहे खरंच. आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याचा व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा आहे छोटासा. मी जास्तही मोठा नाही केलेला आहे आणि एकदम छोटाही नाही केलेला आहे. आपल्या तळहाता म्हणजे हात जो असतो बोटांपासून ना तळहात तेवढा घेतलेला आहे तो रोल. आणि त्यानंतर दुसरा जो डो आपण प्लेनवाला आहे ना त्याच्यामध्ये टाकलेला आहोत फूड कलर. फूड कलर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर वापरू शकता. डायरेक्ट असाच वापरलात ना, जो व्हाईट कलरचा आहे तसाच वापरलात तरीही चालेल. माझ्याकडे आता लिक्विड फूड कलर नव्हता, त्याच्यामुळे मी पावडर फूड कलर होता ना तोच वापरलेला आहे रेड कलरचा. आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागलंच तर आपण तुपाचा हात लावू शकता याला. आणि बघा थोडासा मार्बल इफेक्ट जो येतो ना तशा पद्धतीने याला मस्त कलर आलेला आहे, कारण का लिक्विड नाही आहे तो व्यवस्थित मे म्हणजेच लागत नाही सगळीकडे. आधीच टाकला असता तो छान लागला गेला असता, पण आधी टाकला असता तर आपल्याला तो व्हाईट जो असतो ना मधला ह्याच्यामध्ये स्टफिंगसाठी तो व्यवस्थित बाजूला काढता आला नसता, म्हणून मी आधी टाकला नव्हता. त्यानंतर मी एक मस्त असं त्याला लाटून घ्यायचं आहे. आता थोडंसं मी इथे चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याच्यावरनं थोडंसं तूप लावलेलं आहे खालून. आणि त्याच्यानंतर जो आपला पिंकिश थोडासा मार्बल इफेक्ट जो आलेला आहे ना त्याच्यावर तो जो डो आहे तो आपण लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळ नाही लाटायचं, एकदम जाडही लाटायचं नाही आहे, थोडंसं म मध्यम ह्याच्यामध्ये लाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो स्टफिंग जी आपण बनवलेली आहे ती मधोमध ठेवायची आहे स्टफिंगचा रोल. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याला गोल गोल करत घ्यायचं आहे. आणि साईडही व्यवस्थित पॅक करून टाकणार आहे मी अशाच पद्धतीने. तूप लावल्या असल्यामुळे जास्त चिकटणार नाही, हलक्या हाताने व्यवस्थित काढलात ना तर छान असा रोल तयार होतो. आणि बघा मी साईडही त्याच्यामध्ये व्यवस्थित त्याला म्हणजे आपण जी फिलिंग आहे ना त्याला पूर्ण प्रॉपर हे करून घेणार आहोत, कोट त्याला कोट करून घेणार आहोत. ती फिलिंग फक्त आतमध्येच राहील, बाहेर व्यवस्थित दिसणारही नाही. आणि बघा मस्त असा रोल तयार झालेला आहे इथे.
छान दिसतोय ना रोल हा. नंतर तुम्ही आता इथे बटर पेपरमध्ये मी याला थोडंसं पाहिजे तुम्ही शेप देऊ शकता बटर पेपरमध्ये किंवा असंचही होतो किंवा सेट होण्यासाठीही बटर पेपर तुम्ही वापर करू शकता. मी इथे आता थोडं बटर पेपर घेते आणि त्याला सेट होण्यासाठी ठेवून देते. किंवा तुम्ही पंख्याच्या खाली जरी असं डायरेक्ट ठेवलात ना तरी ते अर्ध्या तासाच्या अर्ध्या तासामध्ये व्यवस्थित सेट होईल, इतकं इझी होतो. थोडंसं इथे बघा मी मस्त गुट गुंडाळून ठेवते बटर पेपर आणि याला आपण दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास जसं आपल्याकडे वेळ असेल ना तसं त्याला सेट होऊ द्यायचं आहे. आणि इथे मी जवळपास अर्धा तास ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपण याला काढून घेऊया आणि याला आता कट करून घ्यायचं आहे. छान मस्त असं सेट झालेलं आहे, जास्त वेळ लागत नाही आणि फ्रीजमध्ये तर ठेवायची खरंच गरज लागत नाही. इतकी सुंदर, इतकी झटपट अशी इन्स्टंटवाली ही मिठाई तयार होते. आणि माझ्याकडे इथे आता ना खरंच मला ते हे होत होतं, मी सिल्वर पे जो असतो ना आपला सिल्वर फॉईल वगैरे, तो सॉरी सिल्वर फॉईल नाही, सिल्वर वर्क जो असतो ना आपला वरती मिठाईवर लावायचा, तो मागवला होता ऑनलाईनमध्ये, पण डिलेवरी काही त्याची आलीच नाही. मग त्याच्यामुळे मी डायरेक्ट आता म्हटलं असंच करूया. आणि खरं त्याचे जर वरती लावलं असतं ना चांदीचं वर्क जे असतं ते ते जर लावलं असतं तर अजून दिसायला तर खूप सुंदर दिसली असती, खायला तर टेस्टी झालीच आहे, फक्त दिसायला त्याचा अजून लुक खूप सुंदर आला असता. आणि बघा स्टफिंग मस्त आतमध्ये पर्यंत छान अशी भरलेली आहे. प्रत्येक स्टफिंगमध्ये मस्त असे किशमिशचे दा म्हणजे तुकडे आहेत, त्याच्यामुळे दिसायला सुंदर, खायला टेस्टी झालेले आहे. आणि फायनल वर्क बघा किती मस्त सुंदर प्लेटिंग केलेली आहे आणि इतकं सुंदर आहे ना खायला खरंच, आणि दिसायलाही खूप सुंदर आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी भाऊबीज स्पेशल मिठाई अशी कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.